धुळ्यात एकाचवेळी दोन घरफोडीचे गुन्हे उघड, स्थानिक गुन्हे शाखेकडून मुद्देमाल जप्त. शहरात घरफोडीच्या घटनांनी डोके वर काढले असताना धुळे स्थानिक गुन्हे शाखेने आपल्या कार्यक्षमतेची चुणूक दाखवत अवघ्या 24 तासांच्या आत दोन गुन्ह्यांचा पर्दाफाश केला आहे. आझादनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत रामनगर आणि अमरनगर येथे झालेल्या घरफोड्यांमुळे खळबळ उडाली होती. मात्र पोलिसांनी तांत्रिक तपास आणि गोपनीय माहितीच्या आधारे वेगाने चक्रे फिरवत दोन सराईत गुन्हेगारांच्या मुसक्या आवळल्या. त्यांच्याकडून चोरीचा मुद्देमालही हस्तगत करण्यात आला असून या तत्पर कारवाईमुळे पोलिसांचे कौतुक होत आहे. धुळे शहरातील रामनगर आणि अमरनगर भागात 14 ते 17 फेब्रुवारी 2026 दरम्यान चोरट्यांनी धुमाकूळ घालत दोन बंद घरे फोडली होती. अभय कॉलेजजवळील एका घरातून 45,000 तर अमरनगरातील पंकज मेकले यांच्या घरातून 96 हजारांचा ऐवज लंपास करण्यात आला होता. याप्रकरणी आझादनगर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले होते. स्थानिक गुन्हे शाखेच्या प्रभारी अधिकाऱ्यांना खबरीमार्फत मिळालेल्या माहितीवरून पथकाने कॉटन मार्केट यार्डच्या मागे सापळा रचला. यात संशयित रेहान उर्फ पोपण्या फरीद पठाण आणि शाहरुख शेख सलीम, दोघे राहणार अंबिकानगर, धुळे यांना ताब्यात घेण्यात आले. पोलिसी खाक्या दाखवताच आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांच्याकडून 90,000 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने व इतर साहित्य असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
शनिवार दिनांक 14 फेब्रुवारी, रविवार, सोमवार या 3 दिवसाच्या रात्रीचा फायदा घेऊन दोन आरोपींनी दोन ठिकाणी घरफोडी केल्याचे निष्पन्न झालेले होते. त्या अनुषंगाने आझादनगर पोलीस स्टेशन येथे घरफोडीचे गुन्हे दाखल होते. अज्ञात आरोपींची गोपनीय माहिती मिळून त्यांचा शोध घेण्यासाठी माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी आदेशित केलेले होते. त्याप्रमाणे API Shri Namdev Sahare, त्यांच्याबरोबर आरिफ पठाण, राहुल सानप, सुशील शेंडे, शशी देवरे, मुकेश वाघ आणि धर्मेंद्र मोहिते तसेच हर्षल चौधरी या टीमने आरोपींच्या CCTV footage तसेच गोपनीय माहिती काढून त्यांचा शोध घेतला असता संशयित आरोपी यांना ताब्यात घेतले आणि त्यांच्याकडे विचारपूस केली. त्यांनी संशयित मुद्देमाल जवळपास 90,500 किमतीचा सोन्याचे चांदीचे दागिने, त्याचप्रमाणे इन्व्हर्टर व त्याची बॅटरी, तसेच त्यांनी या गुन्ह्यामध्ये वापरलेली मोटरसायकल जी संशय आहे की ती सुद्धा चोरीची आहे, अशा आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडनं मुद्देमाल रिकव्हर करून त्यांना आज रोजी मान्य न्यायालयासमोर हजर करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे आम्ही याद्वारे सर्वांना आवाहन करेल की आपापल्या घराच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पोर्चमधील लाईट सुरू ठेवणे, त्याचप्रमाणे परिसरामध्ये CCTV लावण्याचा प्रयत्न करणे, या सर्व गोष्टींची काळजी घ्यावी. धन्यवाद.